वळूया पुढच्या बातमीकडे, कारण कोण राज्यातून मंत्री होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असताना दुसरी सर्वात महत्त्वपूर्ण घडामोड म्हणजे Tatkare-Patel वादात अडकलेले आहेत. Ajit Pawar मंत्री कुणाला करावं असा राष्ट्रवादीमध्येच पेच आहे आणि तुमचा पेच सोडवा, नाव कळवा असा निरोप भाजपाकडून अजित पवारांना देण्यात आलेला आहे. ही सातत्यानं चर्चा सुरू आहे की राष्ट्रवादीला मंत्रिपद दिलं जाणार की नाही, त्या संदर्भातली ही महत्त्वपूर्ण घडामोड आहे की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल.
जी, प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीचे एक ज्येष्ठ नेता आहेत आणि सुनील तटकरे हे आत्ताच रायगडमधून जिंकून आलेले खासदार आहेत. तर या दोघांपैकी नक्की कुणाकडे मंत्रीपद जावं या संदर्भात राष्ट्रवादीतच पेच पडलेला आहे आणि तुमच्या अडचणी तुम्ही सोडवा आणि शेवटी तुम्ही नाव कळवा अशी भूमिका आता भाजपाने घेतलेली समजते.
नक्कीच, कारण या संदर्भात प्रफुल्ल पटेल हे आधीपासनं दीर्घकाळ खासदार राहिलेले आहेत, त्यांचं नाव देखील जनाजनांपर्यंत पोहोचलेलं आहे. मात्र आता सध्या नवनिर्वाचित एकमेव जे खासदार राष्ट्रवादीकडून आलेले आहेत त्यांच्या दोघांमध्ये पेच असल्याचं दिसतंय.
जे आपल्यासोबत राजकीय विश्लेषक मकरंद मुळे जोडले गेलेले आहेत. मकरंदजी, राष्ट्रवादीमध्येच पेच निर्माण झाल्याचं समजतंय. तटकरे की प्रफुल्ल पटेल या दोघांच्याही नावाची चर्चा आहे. भाजपाने तर थेट अशी भूमिका घेतली की तुमचं तुम्ही ठरवा आणि त्यानंतर आम्हाला कळवा. नक्की काय घडू शकतं?
नाही, कदाचित मला वाटत नाही की इतका पेच असेल. असं आहे की आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की परत परत आपण दोन गोष्टींवर लक्षात घेतलं पाहिजे. आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका आणि विधानसभा निवडणुका. तटकरेंना जर संधी दिली तर त्याचा मंत्रिपदाचा उपयोग निवडणुकांकरता ते करून घेऊ शकतात का, असाही एक विचार असेल. दुसरं, प्रफुल्ल पटेलांच्या उमेदवारीचा विचार करताना त्यांनी यापूर्वी केंद्रात केंद्रीय मंत्री म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या त्या अनुभवाचा उपयोग करून घ्या.
जी
पण मला जी शक्यता वाटते, आपण आणखीन एक शक्यता म्हणजे आणखीन एक वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे की यापूर्वी प्रफुल्ल पटेल यांच्यावर आरोप झालेले आहेत, आरोप केले गेलेले आहेत, ते आरोप भारतीय जनता पार्टीनेच केलेले आहेत. अशा वेळी भारतीय जनता पार्टी त्यांना परत केंद्रीय मंत्रिमंडळात आता स्थान देईल का? विशेषतः आत्ताचं जे भारतीय जनता पार्टीचं मर्यादित यश आहे त्या पार्श्वभूमीवर पक्षाला आपल्या प्रतिमेचाही विचार करायचा आहे.
जी
न खाऊंगा न खाने दूंगा अशी भूमिका त्यावेळी पंतप्रधान मोदी यांनी घेतलेली होती. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांच्या ऐवजी तटकरे यांना भाजप सुद्धा प्राधान्य असू शकतं.
नाही मकरंदजी, इथे आपण ज्या वेळेला उल्लेख केला की प्रफुल्ल पटेल आधीही त्यांनी मंत्रिपद भूषवलेलं आहे, त्यांना अनुभव आहे, तर यावेळेला भाजपा अनुभवासोबत जाणं हे करेल, ठेवेल की नवनिर्वाचित आणि नव्या चेहऱ्याला संधी देईल? कारण एकमेव खासदार राष्ट्रवादीकडून ते आलेले आहेत, तर त्यामुळे आणि संघटित त्यांना जी संघटना आहे महायुती, जे त्यांनी नवीन आघाडी बनवलेली आहे, जे युती आहे ती त्यांना पुढेही न्यायची आहे. सबका साथ सबका विकास हा जो त्यांचा नारा आहे, त्यामुळे एक मंत्रिपद तर द्यावंच लागणार आणि त्यामध्ये अनुभव की नवा चेहरा यात काय निवडू शकते भाजपा?
नाही, मी म्हणून म्हटलं की पटेलांची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यांच्यावर आरोप केले गेलेले होते, ते आरोप भाजपनीच केले गेले होते.
जी.
अशा वेळी आज जी Maharashtra त भाजपची मोठी अडचण आहे की तुम्ही अजितदादांच्या पक्षाबरोबर तुम्ही राहिल्यामुळे काही अपयश किंवा काही मतांचं कमी झालंय, थोडी नाराजी स्वीकारायला लागली आहे. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांच्या ऐवजी तटकरे हे भारतीय जनता पार्टीला सोयीस्कर असू शकतात, कारण परत तटकरे हे ग्राउंडवर काम करणारे आहेत, दीर्घकाळ राजकारणाचा अनुभव आहे.
जी.
प्रफुल्ल पटेलांना जसा आहे तसा त्यांनाही आहे, पण कामाची पद्धत दोघांची वेगळी आहे. त्यामुळे तटकरेंसारखा कार्यकर्ता येणं, आणि रायगड लक्षात घ्या आपण, म्हणजे कॉन्स्टिट्युएन्सी मोठी आहे पण कोकणाभर कोकणाशी संबंध येतो.
हो.
आगामी नगरपालिका महानगरपालिका निवडणुकात त्यांचं रायगडमधनं त्यांना असलं आणि मंत्रिपद मिळणं याचा उपयोग होऊ शकतो.
ठीक.
त्यामुळे ह्या शक्यता तटकरेंच्या नावाच्या अधिक वाटतात. परत एकदा हे सगळ्याची अंतिम निवड अजितदादांना आणि त्यांच्या गटाला करायची आहे.
जी नक्कीच. मकरंदजी धन्यवाद, आपण आमच्याशी जोडले गेलात आणि या संदर्भातलं विश्लेषण केलं आणि सविस्तर माहिती दिली त्यासाठी.